Swami Samarth. पितृपक्ष पंधरवडा चालू झालेला आहे, म्हणजेच सुरू आहे. अजूनही आपल्या हातात बरेच दिवस आहेत. अडचण येऊन गेली, सुतक येऊन गेले, 2-3 दिवस करायचे राहून गेले, काही हरकत नाही. तुम्हाला उपाय करायचे आहेत, तुम्हाला सेवा करायच्या आहेत, पितृंचे स्मरण रोज करायचे आहे, पितृ उपकार रोज मानायचे आहेत की आज ते होते म्हणून आपण आहोत, ते होते म्हणून तुम्हाला राहायला छप्पर आहे, ते होते आज आपण आपली मुलं, आपलं हे सुख, आपण सगळं आपलं जे काही चाललं आहे आपल्या पूर्वजनांमुळे, म्हणजे माझ्या वडिलांमुळे, त्यांच्या वडिलांमुळे, त्यांच्या वडिलांमुळे सगळं चालत आलेली परंपरा आहे. या पिढ्यानपिढ्या चालत आलेले रीतिरिवाज जे आपल्याला या पक्ष पंधरवड्यामध्ये करायचे आहेत. पितृत्वांचं विस्मरण तुम्ही कधीच होऊ देऊ नका. असं काही नाही घरात पितृंचे फोटो लावलेच पाहिजे. काही कुंडलीवाले सांगतात लाल कपड्यामध्ये गुंडाळून कपाटात फोटो ठेवा, अन्यथा त्याचा वास घरातून जात नाही, त्यांचा जीव अडकतो. कुंडलीवाले सांगतात की दक्षिण दिशेला तोंड करून फोटो लावावा, ज्याची आपली त्याची मर्जी आहे. ही काय घरात पद्धत असते काय नाही ते प्रत्येकाने ठरवावे. मात्र पितरांचा फोटो कधीही देवघरामध्ये लावू नयेत. देवघराच्या वरती पितरांचे फोटो लावू नयेत, कारण पितृदेव यांची कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. पितृदेवो भव जरी म्हणत असेल तरी पितृ हे देवांकडे गेलेले असतात. देव ही गोष्ट वेगळी आहे. त्यामुळे पितृंचे फोटो चुकूनही लावू नये. अगदी खूप जुनी लोक आहेत ते पितृंचे टाक ठेवतात. तुम्हाला जर ते पिढी अजूनही असेल आणि ते ठेवावे लागत असतील तर ठेवा, अन्यथा पितृंचे टाकसुद्धा ठेवू नका. पितृंचे फक्त फोटो दक्षिण दिशेला तोंड करून लावा. फक्त श्राद्ध, तिथी, पक्ष या दिवशी काढा, त्यांची पूजा करा. पुन्हा त्यांना व्यवस्थित लाल कपड्यामध्ये गुंडाळा, कपाटात ठेवा. पूर्वीपासून परंपरा चालत आली असेल की दक्षिण भिंतीला ते लावायचे, तेही करा. मात्र फोटो लावला आपलं काम झालं असं नाही. आपलं त्यांच्याकडे बघितलं झालं, तुम्ही काय करता हे सगळं तुम्हाला बघायचं आहे. त्यांना देवांच्या देवाचं झालं की एक अगरबत्ती रोज त्यांना ओवाळून लावा. शक्य झालं तर दिवा लावा. प्रत्येक सणवार या दिवशी नैवेद्य दाखवा, तरच तुम्ही फोटो घरामध्ये लावू शकता.
नुसतेच फोटो लावून ठेवलेत आणि त्याच्याकडे कधी बघतच नाही असं मुळीच करू नका. अमावस्येला तरी पितृंची सेवा घरामध्ये झाली पाहिजे. फोटोला हार घाला आणि नैवेद्य दाखवला पाहिजे. घरामधला माठ असतो त्या ठिकाणी अमावस्येच्या दिवशी दिवा लावा आणि पितृंची सेवा पितृस्त्रोत किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला रोज करता आला पाहिजे. 11 वेळा करा, मनातल्या मनात करा, पितृंचं स्मरण करा. आजी मी तुझी अजूनही आठवण काढतो किंवा काढते, माझ्याकडून काही असेल माफ कर. आई असेल, वडील असेल, जे काही न कळत काही चुका झाल्या असतील तर जाणून बुजून कोणीही चुका नाही करत. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला विनाकारण वृद्ध लोकांमध्ये कधी दुखावत नाही. झालं असेल चुकून तर माफी मागा, मला क्षमा करा असे म्हणा. मोठी माणसं तुम्हाला नक्कीच माफ करतील. ज्या घरामध्ये भरभराट, ज्या घरामध्ये पैशाची कमतरता नसते, पती पत्नी सुखाने नांदतात, ज्या घरामध्ये आनंदी वातावरण, छान सुगंध असतो, घरामध्ये लहान मुलं हसतात, त्या घरामध्ये पितृदोष नसतो. ज्या घरामध्ये कर्ज नसतं, ज्या घरामध्ये मूलबाळ सुखाने नांदतात, ज्यांची लग्न वेळेवर होतात, लग्न तुटत नाही, अशा लोकांच्या घरी पितृदोष नसतो. पितृदोष ज्यांच्या घरी असतो सगळं काही उलटं होतं, लग्न ठरत नाही, मूल होत नाही, कर्ज वाढतं, आजारपण वाढते, आत्महत्येसारखे प्रकार घडतात. मनातही विचार करत नाही, स्वप्नातही विचार येतात की असं आपण करूच का? आपल्या आयुष्यात हे असे बदल घडून येतात. पितृ आपल्यावर नाराज असतात, म्हणूनच कुंडलिका वाले पत्रिका उघडली की सांगतात पितृदोष आहे, नारायण नागबली करून घ्या, त्र्यंबकेश्वरला जावं. रोजच्या आयुष्यामध्ये देवांसोबत पितृंची अमावस्या ते अमावस्या पितरांची सेवा करा. तुमच्या आयुष्यातील पितृदोष नष्ट होईल. चुकलं असेल क्षमा मागावी. विचित्र स्वप्न पडत असतील तर शंकराच्या मंदिरात जाऊन प्रत्येक अमावस्येला दिवा लावा आणि बोला, आमच्या पितृत्वांना मुक्ती द्या, व्यवस्थित त्यांचा पुढचा प्रवास होऊ द्या. त्याचप्रमाणे पितृंच्या स्मरणात जेवण द्या, अन्नदान करा, पाणी दान करा. सगळ्यात मोठं दान म्हणजे रोज बादलीभर पाणी दारात ठेवा, पक्ष्यांनी पिऊन जाऊ दे. अन्नदान फक्त पितृपंधरवड्यात करायचे असे काही नाही, कधीही केले तरी चालेल. वय वर्ष 30 ओलांडून चालले, 35ची झाली, 40ची आली, लग्न नाही ठरत, अशा वेळेस पितृंची सेवा केलीच पाहिजे. 4-5 महिन्यात फरक नक्कीच दिसेल, तुमचं लग्न ठरतंय, आयुष्यात नक्कीच बदल घडून येतील. एक दिवा घ्यायचा आहे, तो दिवा एक प्रज्वलित न करता घ्यायचा आहे. म्हणजे एका दिव्यामध्ये 2 वाती आणि तिळाचं तेल किंवा तूप घ्यायचं आहे आणि एक पोळी आणि गूळ घ्यायचा आहे. थोडंसं तूप सोडायचं आहे. आता हे तुम्हाला गाईच्या गोठ्यामध्ये घेऊन जायचं आहे. जी तूप पोळी किंवा गूळ पोळी गाईला खाऊ घाला आणि गोठ्यात एका कोपऱ्यात दिवा प्रज्वलित करा. गोठ्यामध्ये दिवा लावा. गाईचा हा जो मागचा उंचवटा असतो त्या भागावरून हात फिरवा व गाईवर माया करा. तिला गूळ पोळी खाऊ घाला. तुमच्या इथे हिरवा चारा मिळत असेल किंवा भेटत असेल तो गाईला नक्कीच खायला तुम्ही द्या. तुमच्याकडे गाईचा गोठा नसेल तर पिंपळाच्या झाड प्रत्येक ठिकाणी असते. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. एक पोळी गूळ तिथेच ठेवा किंवा आणि मुंग्यांना गव्हाचं पीठ साखर खाऊ घाला. माशांना पिठाचे गोळे खायला द्या. खूप लहान उपाय आणि सेवा आहेत. सुख समृद्धी धन दौलत वाढत जाईल. मनाला शांती मिळेल. Shree Swami Samarth. धन्यवाद.